महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनांचा तपास प्रभावीपणे राहावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतलाय. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यामध्ये नोंदवले जातात. त्यानंतर पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करीत राहते. त्यासंदर्भात दोषसिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. महायुती सरकार पीडित महिलांच्या न्यायासाठी कटिबद्ध.
महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील अत्याचाराच्या घटनांचा तपास अधिक प्रभावीपणे व्हावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतला आहे. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवले तर जातात, मात्र त्यानंतर ती पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते. त्यामुळे या गुन्ह्यांच्या दोषसिद्धीचा टक्का आजवर कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने केला आहे. प्रभावीपणे व्हावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा.
Bureau report, K T V news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.